सोयगाव तालुका खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत उबाठा आणि शिंदे सेना एकत्र आल्याने त्यांच्या शेतकरी सहकार विकास पॅनलचे 17 पैकी 13 उमेदवार विजयी. सोयगाव तालुका खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार हे एकत्र आल्याचं चित्र पाहायला मिळालंय. त्यांच्या शेतकरी सहकार विकास पॅनलचे 17 पैकी 13 उमेदवार निवडून आले. त्यानंतर आभार प्रदर्शन सभा ठेवण्यात आली होती. नुकत्याच झालेल्या तालुका खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत शेतकरी सहकार विकास पॅनलने 17 पैकी 13 उमेदवार निवडून आणले. सोयगाव तालुका खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार हे एकत्र आल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्या निमित्ताने बनोटी येथील अमृतेश्वर गोमुख देवस्थान येथे आमदार अब्दुल सत्तार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नवनिर्वाचित संचालकांचा सत्कार, मतदारसंघाचे आभार व स्नेहभोजन कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी शिवसेनेचे उबाठाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र राठोड, जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख प्रभाकर आबा काळे, शिवसेना उबाठाचे जिल्हा उपाध्यक्ष दिलीप मचे, सिल्लोड शिवसेना तालुका प्रमुख मारुती पाटील वराडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक दारासिंग चव्हाण, सतीश ताटे, शिवाप्पा चोपडे, ध्रुपदाबाई सोनवणे, सुरेखा तायडे, नवनिर्वाचित संचालक संजय निकम, सुभाष बोरसे, मुरलीधर वेहळे, भगवान लहाने, राधेश्याम जाधव, रंगनाथ वराडे, चंदाबाई राजपूत, प्रतिभा सोळुंके, भारत तायडे, मोतीराम तेली तसेच स्वप्नील पाटील, अतुल बोरसे, सुभाष वाडकर, सागर पाटील, अभयसिंग पवार, मंगेश पाटील, धरमसिंग सोळुंके, कुणाल राजपूत, विजू नगरे, सुपडू पाटील, अनिल सोळुंके आदींसह मतदार व परिसरातील शेतकरी, गावकरी उपस्थित होते. सोयगाव खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत मतदारांनी दाखवलेल्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही असं स्पष्ट करत सोयगाव तालुका खरेदी विक्री संघाला अधिक सक्षम करण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याचं प्रतिपादन माजी मंत्री आमदार अब्दुल सत्तार यांनी बनोटी तालुका सोयगाव येथे व्यक्त केलं आहे.
फरक आहे, कुठे 360चा फरक आहे. अशा पद्धतीने हायेस्ट लीड आपण दिली. त्यामध्ये राजेंद्र राठोड साहेब, काळे प्रभाकररावजी दयाळराव निकम, संजयजी काशीनाथ बोरसे, सुभाष आबाराव व्याड, मुरलीधर चिंतामण लहाने, भगवान कौतिक तायडे, भारत बाबूराव आणि तेली मोतीराम नारायण हे आपले 13 संचालक सिंहाचा वाटा आहे. यामध्ये विशेष पाहिलं तर आपला फरदापूरचा एक मताने एक माणूस पडला, दोन मताने एक सोयगावचे गवंडे पडले. जे निवडणुका होतात आणि ज्या ठिकाणी गटवाईज निवडणुका नाही आहे, तालुका प्रमुख दिलीपजी मचे, मोतीरामजी पाटील वराडे, मारुती पाटील वराडे, आमच्या सिल्लोडचे तालुका प्रमुख तारासिंगजी चव्हाण, सतीशजी ताटे, शिवप्पा चोपडे, स्वप्नील पाटील, अतुल बोरसे. तर मतदानामध्ये कन्वर्ट होईल आणि मतदानामध्ये कन्वर्ट झाला का मरेपर्यंत ते संबंध तुटत नाही. पिढीना पिढी गेली. मी आता 3 पिढ्या पाहू लागलो. वयाच्या 15व्या वर्षापासून युवक काँग्रेसमध्ये काम करताना त्यावेळची परिस्थिती, आज त्याला 47 वर्ष झाले. सातत्याने मी लोकांच्या सोबत आहे, सातत्याने, बिलकुल. कधीही मी कोणत्या पदावर गेलो, कॅबिनेट मंत्री 3दा झालो, राज्यमंत्री 3दा झालो.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.